अशी गावरान मस्ती.
हो, हे घ्या चिठ्ठी.
काय?
याच्यात ना नवरात्रीच्या 9 दिवसांच्या ज्या ज्या वेगवेगळ्या साड्या असतात ना, त्या सगळ्या साड्यांचे कलर लिहिलेले आहेत.
हा.
तेवढ्या सगळ्या 9 साड्या घेऊन या माझ्यासाठी.
म्हणजे एक खटी नऊ आणायच्या?
हा.
अरे मग एका दिवशी एकच घालेव ना.
अहो, एका दिवशी एकच घालायची आहे. प्रत्येक दिवसाला महत्व असतं. एक दिवस पांढरा, एक दिवस लाल, एक दिवस हिरवा, एक दिवस जांभळा असं.
अरे मग घरात 9-10 साड्या आता त्याच आलटून पलटून 9 दिवस घाल.
अहो, नवरात्रीसाठी नवीन साड्या पाहिजेत. तुम्ही आणा बरं माझ्यासाठी 9 साड्या.
9 साड्या?
हा.
अरे काय घरची परिस्थिती बघ. हा,
अहो, दरवेळेसच बघायचं का? आता त्या सरपंचीन बाई, परत चेअरमन बाई, त्या नाही घालत का?
आता त्यांचं कुठं गाडी ती सरपंच बाईकडे त्यांची घरची शाळा आहे, त्याच्या इन्कम मधून त्या साड्या आणतात. आणि चेअरमन बाईचं तर विचारून नको, तिकडे माहेरला लॉर्ड आहे, इकडं सासरी लॉर्ड आहे.
मग काय, मग मी तुमची वाट बघत बसायचं आणि म्हातारपणी मग त्या एक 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 साड्या घालत बसायच्या का?
अरे पण अरे
मला काही सांगू नका, तुम्ही जास्त काम करा पण माझ्यासाठी 9 साड्या घेऊन या.
अरे पण त्यांची ना आपली बरोबरी नको करू शे, आपली परिस्थिती बघ.
अहो, मग मी माझ्या हाऊसमौस कधी करायची?
अरे पण येते ना आपले दिवस.
अहो कधी?
कधी?
हा, बोलता बोलता किती दिवस झाले जरा विचार करा तुम्हीच. ये 3 दिवस, ये 3 दिवस, अहो, वर्ष मागून वर्ष गेले तरी आपले दिवस येईना.
अवघड आहे भाऊ तो तो एक.
माझं काही अवघड नाहीये, मला माझी हाऊसमौस करायची आहे, मला साड्या आणून द्या तुम्ही.
अरे पण तो हाऊस माऊस बाई मला इकडे ते मारिती का?
तुम्ही काही मरत नाही. तुम्ही दारू पिता ना, दारू कमी प्या आणि ते पैसे सगळे इकडे साडीसाठी वापरा.
येत यायला
येता यायला काय, येता यायला दारू पिले दारू प्यायची गरज आहे का तेवढं सांगा बरं.
हे बरं आहे. नाही नाही, मग आता माझ्या दारूचा आणि ह्या साड्याचा काय संबंध आला?
मग साडीसाठी पैसे नाही पण दारूसाठी आहे ना पैसे, आहे की नाही तेवढं बोला फक्त.
ते बघू आणायच्या का नाही आणा.
ते बघू नाही, नाही नाही, मला साड्या आणून द्यायचे तुम्ही.
अरे भूक लागली इथं काम करून आलोय रानातून.
हा आहे ना, बनवले, भाकरी थापून ठेवलेल्या आहेत, खाऊन घ्या.
खाऊन घ्या.
हा म्हणजे वाढते, खाऊन घ्या असं म्हणते
हा का म्हणलं आता ते हातानेच घ्यायच्या आणि खायच्या.
मी. काय म्हणते, फक्त मला 9 साड्या पाहिजेत म्हणजे पाहिजेत.
बघू त्या.
ऐका ना, यावेळेस आहे ना, आणा ना.
तू तशी तशी लाडाला नको येऊ बरं का उशे मग.
मग कशी?
कसे नको मला सांगू धर.
हा, मला आणून साड्या आणता ना?
बरं बघू म्हणलं ना. हा, बघ हा बघू.
नक्की? बर ठीक आहे, चला मग.
हा ए अवघड होतो.
अवघड काय नाही. हा.
हे बोल भाऊ, ते सूरजच लागला ना आकडा, सत्ता लावला होता तिने कल्याणला, सत्ताच आलाय.
होय, तू कमून एवढा शांत काय? आजारी बिजारी आहे काय? का टाइम झाला तुझा बसायचा? दुख तुला दारू आणून.
20 असलं तर 20 दे आणून, ते घेतो.
20 कायला?
काय सांगायचं तुला गंठेराव, ते बायकोनं एकच हट्ट धरलाय, मला 9 दिवसाला 9 साड्या पाहिजे म्हणजे पाहिजे. लिस्ट करून दिली एवढी मोठी, 9 कलरच्या साड्या आणून द्या म्हणली मला पहिले.
9 का बरं?
नवरात्रात घालायच्या तिला 9 दिवस.
द्यायचं ना आणून, त्याला काय होते?
अरे मग काय परिस्थिती परिस्थिती आहे का नाही माणसाची राव? हा, इथं मी 12,000त महिना काढितोय आणि हिला एकाच महिन्यात 10,000च्या साड्या द्यायच्या, मग प्रपंचाला घालायचे काय सांग ना. थोडंफार तर तिने जाण ठेवा ना प्रपंचाची. आपला नवरा लोकांच तिथं काम करतोय, एकच ड्रेस धुवून घालतोय आणि आपण कशा 9 दिवस 9 साड्या घालाव? नाही भाऊ, अवघड असतंय बाया माणसाचं, परिस्थिती वाईट असते माणसाची.
अरे बाळू भाऊ, तुझं तरी बरं आहे गाड्या, तुला बायको आहे घरी, तिकडे गावाकडे आई आहे, शेतीवाडी आहे, स्वतःच घर आहे. माझं काय आहे रे? काय दिलं देवान मला? तरी मी कधी देवावर नाराज नाही होत. उलट आहे ना, मी देवाचे आभार मानतो की देवा तुम्हाला काही नाही दिलं चालत आहे, फक्त तुझे आशीर्वाद राहू दे. तू हे जे धडधाकट शरीर दिलं ना, निरोगी शरीर, याच्या जीवावर मी माझ्या हाताने कमवून खाईन.
अरे ते सगळं खरं आहे, पण ते बाय माणसं थोडा विचार करा ना की बा आपली परिस्थिती नाही तशी. हा बरं, आता सरपंचाकडे तरी कवर पैसे मागतो, आधीच 2 लाख उचल घेऊन ठेवलेली आहे. हा म्हणलं चला बा, दुखणं भाणं घर खर्च याला त्याला पैसे लागत येत, पण हिचं काय नाही काय नाही, मला 9 साड्या पाहिजे म्हणजे पाहिजे. घंट्या काय म्हण, माणसाची परिस्थिती वाईट असते बाबा.
आणि नको काळजी करू, हेही दिवस निघून जाते. चल येऊ का?
हा ये, कावा निघून जायचे बा, मी हायतावर गेले तर बरं आहे दिवस निघून.
इथं बसले सरपंच.
हा बोल ना.
आता आहे ना नवरात्राची तयारी चालू आहे.
बर.
मग आता पोरा पोरांचं चाललंय, म्हणलं मग आपल्या इकडून मोठ्या देवीवरून ज्योत आणली असती.
गावामध्ये ना?
हा.
चांगली राव आयडिया चांगली आहे. तुमच्यासारख्या तरुण पोरांना जमतंय तोवर करायचं, आमच्यासारखं झाल्यावर मग काय आहे?
मग
नुसते मनात इच्छा असून बी काय उपयोग होत नाही.
खरंय.
एवढं चालायचं पळायचं सोपं नाही. हे तरुण पोरं पळतात. किती तुझी, किती किती किलोमीटरची कॅपॅसिटी आहे तुझी?
तसं ना आता सगळे आपले कमीत कमी 20-30 जण जरी असले ना, 5-5 10-10 5-5 10-10 असं किलोमीटर जरी घेतलं तर प्रत्येकाला असं ताण येत नाही पायांना असं.
हा, याला याला जरा एक 20 किलोमीटर पळव जरा.
यो आणि 20 किलोमीटर एवढं पळण होय.
हा हा, मशाल एकीकडून ये एकीकडे.
हा 2-3 किलोमीटर 4-5 किलोमीटर पळायचं नाही लवकर ते.
आईला आयडिया भारी आहे, पण या घेऊन मग तुम्ही. हम्म?
हा पण घेऊन येऊ, पण त्याला थोडस नियोजन करायचंय थोडस.
काय कर ना मग तुम्हाला काय तुम्ही आता आता आमच्या नंतर तुम्हालाच गाव सांभाळायचंय.
अहो सगळं सरपंच खरंय, गाव सांभाळायचंय, पण आता हे सगळं एवढा प्रवास आहे ना, ज्योत आणेपर्यंत थोडंसं काही गोष्टींचं जरा मला व्यवस्था करायची, त्याच्याकडून आमची तयारी व्हायना ना आमची.
मग
आपलं म्हणजे तेल वगैरे लागन, पोराचा नाश्ता वगैरे.
असं सांगा ना मग, असं सांगा ना.
हा.
हा तर
एक काम करा, आपल्याकडून आहे ना 15-15 किलो तेलाचे 2 डबे.
हा. हा.
बर.
2 डब्यात म्हणजे 30 किलो मध्ये ज्योत येत असते बरोबर गावात.
बरोबर.
हा जो तेलाच्या डबावर तुमचं विनभर का सरपंच नियोजन.
हा,
पण अजून आहे ना, मी काय म्हणतो, आता एवढ्या सगळ्या गाड्या घेऊन जायच्या, पोरांच्या गाड्यांमध्ये पेट्रोल आलं, मोठा एक टेम्पो लागतो, मग त्याच्यामध्ये आपल्याकडे स्पीकर लागन, त्या गाडीला हे लागन, पेट्रोल डिझेल लागन, परत पोरांना आधीमध्ये पाणी लागला, चहा नाश्ता लागला.
हा. खायला प्यायला.
एक काम करा आता तुम्ही काय करा, हे चहा नाश्त्याचं आहे ना, हे तुम्ही तुमच्या नेत्याकडून चेअरमन कडून घ्या.
हा. हम्म.
ठीक आहे, मी तेल डबे देतो. हा, राहिला गाड्यांचा पेट्रोलचा डिझेलचा प्रश्न, आणखीन एक स्पॉन्सर देतो तुम्हाला. काय होतं, ह्या गोष्टी आहेत ना सगळ्या वर्गणीतून झालेल्या चांगल्या.
हा.
एका माणसाने दिलं ना, समजा जर मी सगळं खर्च केला ना तर गाव काय म्हणून माहितीये का, लय पैशावाला झाला तो सरपंच, लागला सगळा खर्च करायला.
नाही
कसं असतं, हे जे उत्सव असतात, यात्रा असतात ना, ह्या सगळ्यांच्या एक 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 रुपया गोळा करूनच साजऱ्या करायच्या असतात.
नाही, बरोबर आहे.
एक काम करा, आता राहिला विषय तो फक्त डिझेल पाण्याचा ना, तर मी सांगतो कोणाला तरी करायचा तो.
हा.
हा,
चालतंय.
बर बर बर, चालेल.
नेत्याकडून घ्या तुमच्या नाश्ता पाणी जेवण सगळं.
अहो काय अडचण आहे, झालं मग.
ठीक आहे.
तुम्ही डबे दिले ना, आता बस इथून सुरुवात झाली ना, ते लय
चालतंय.
हा,
महत्वाचं आहे. बाकी कार्य आपलं पूर्णत्वाला जाईल.
आणि आणि येताना वादबीत घाल नका म्हणा पोरांना, नाही तर ते डीजेन बीजेन कुठं रस्त्यात उभा करायचं, ट्रॅफिक जाम करायची आणि वाजवत बसायचं.
हा. नाही तसं काय, तसलं काय नाही
हा
आम्ही घेतो काळजी तेवढ्याची मग,
काम.
हा,
आहे का नाही?
हा चालेल चालेल, बरं झालं.
जा मग, हा ना ज्योत आणा मग. हा चला, जय माता दी.
हा येऊ का?
जय माता दी.
जय माता दी. चल प्रेमी लोक.
काय रे बाबा, लय टेन्शन मध्ये, कामावर नाही आला, काहीच नाही, दुपार झाली तर इकडेच हिंडतो.
काय सांगायचे सरपंच, माणसाची गरिबी वाईट असते.
काय झालं त्या गरिबीला, काय आग लागली आता?
आग लागायचे काय, पण आता ते बायकोनं उशीनं हट्टच धरलाय, मला नवरात्रात 9 साड्या पाहिजेत म्हणून.
हा,
त्याच्यामुळे ना तिची नाही किरकिर झाली, मी आलोय घरातून बाहेर.
अरे बाळू, असं नसतं. हे बघ, हे जे आहे ना, स्त्री सुलभ इच्छा लेडीजला होणं साहजिक आहे ना. एखाद्या दुसऱ्या बाईकडे पाहून बा, त्यांचे स्टेटस पाहून, हिनी नवरात्रीच्या 9 साड्या घातल्यात, आपण सुद्धा नवरात्रीला 9 साड्या घातल्या पाहिजे, साहजिक आहे. याच्यामध्ये असं काही किरकिर करण्यासारखं नाहीये. हे बघ, आपला जो समाज आहे ना, हाच मुळात उत्सव प्रिय आहे. माणसाला कायम उत्सवात रमायला आवडत असतं. प्रत्येक गोष्टीचा आपण भारतीय इव्हेंट करत असतो. आता हेच बघ ना तू, दिवाळी, दसरा, आपलं गणपती, नवरात्र आले का लगेच आपण खरेदी करतो. परत ज्या वस्तू नाहीत घरामध्ये त्या वस्तू आणतो दसऱ्याला, दिवाळीला. त्याच्यामुळे काय होतं, व्यापाऱ्यांचा बिझनेस होतो, दुकानदारांना 2 पैसे मिळतात, गरिबांच्या हाताला काम मिळतं. आता गणपती मूर्ती बनवणारे कोण आहेत? सगळे गरीब लोकच बनवतात ना, बरोबर आहे की नाही?
गरीब लोक.
ते गणपतीच्या मूर्ती बनवतात, गणपतीचा एवढा मोठा उत्सव होतो भारतामध्ये, त्यांच्या हाताला काम मिळतं ना, 2 पैसे मिळतात. नुसतं गणपतीचंच नाही, सगळ्या सणांचंच तसं आहे. पुन्हा आपले दिवाळी, दसरा नवीन कपडे घेतले जातात. मुस्लिम बांधव ईदला, रमजान ईदला नवीन कपडे घेतात. ख्रिश्चन बांधव याला डिसेंबरमध्ये क्रिसमसला घेतात.
तर हे सगळं चालूच राहणार आहे. हे सगळं चक्र चालू आहे म्हणून आपली भारतीय संस्कृती टिकून आहे. आता राहिलं नवरात्राच्या 9 साड्यांचं. आता नवरात्रीत 9 साड्या घालायच्या हे दुकानदारांचा फंडा आहे व्यवसाय वाढवण्यासाठी, परंतु ते बी त्यांच्या जागी बरोबरच येतं. कोणी आपला व्यवसाय वाढवण्यासाठी याचा फंड्याचा वापर करणारच. पण होते काय माहितीये का, हे इव्हेंट हे आहेत ना श्रीमंत लोकांना परवडतात, अरे पण गोरगरिबाचा जीव जातो ना याच्यात. यांनी काय करायचं, दुसऱ्याचं पाहायचं गरिबांनी श्रीमंताचं, आणि स्वतः करायला गेलं का मग पैसे नसतात, आणि मग श्रीमंताकडे बघून गरीब लोक झुरत बसतात. त्यासाठी काय करावं लागेल बाळू, ही जी श्रीमंत गरीब दुरी आहे ना, ही दुरीच आहे ना अशी दूर झाली पाहिजे. आलं का लक्षात? हे जे आहे ना हे नकोच आहे. पण झाले काय माहितीये का, मूठभर लोकांच्या हातात आहे ना सत्ता आणि पैसा आलाय, आणि मग ते मूठभर लोकच राज्य करतात आणि तेच असे इव्हेंट करतात, आणि हे गोरगरीब नुसते बघत राहतात.
खरं आहे तुमचं सगळं, पण असं हे कुठं स्टेटस वगैरे बघितलं का लगेच बायाने तेच नाद धरायचा. हा, ते परिस्थिती वाईट असते सरपंच. मला असं वाटतंय बघ कवा ही परिस्थिती दूर होईन आणि कवा हे गोरगरीब समानता एकत्र येईल.
इतकं सोपं आहे का बाळू हे गोरगरीब समानता आणणं?
खरं आहे सरपंच तुमचं. आता ते उशीला कोण समजून सांगणार? ती म्हणते त्या सरपंचीन बाई नाही का 9 साड्या घेतल्यात नवरात्रीला.
बाळू विषय असा आहे की सरपंचीनबाईंनी 9 साड्या घेतलेल्याच नाहीत. त्या काय करतात, वर्षभर जे सणवार उत्सव लग्न कार्य येतात ना, त्यावेळेस आहे ना ज्या साड्या घ्यायच्या असतात ना त्या नवरात्रीच्या कलर सारख्या साड्या घेतात, आणि मग ते काय होतं त्या साड्या ना 9 दिवस 9 दिवस वापरायच्या. अरे सरपंचीन बाई लय काटकसरे संसार करणारी बाई आहे. आम्हाला लोकांना वाटतं आम्ही स्पेशल खरेदी केली नवरात्रीची, असं काही नाहीये.
सरपंच तुम्ही एक काम करा, तुम्ही चला आणि त्या उषाबाईला एकदा समजून सांगा.
उषाबाईला समजून सांगा. अरे राजा, बाईला समजून सांगणं त्या ब्रह्मदेवाला जमलं नाही, तू मला म्हणतो होय समजून सांगायला. भाऊ आपली काय धनजाती नाही, तू एक काम कर, हे बघ, हे 10,000 रुपयाचा बंडल धर, हा ह्यो तुला दिवाळीचा बोनस ऍडव्हान्स मध्ये, आणि ह्या पैशाचे त्या उषाबाईला साड्या घेऊन then, विषय संपून टाक.
हा
नाहीतरी तुझ्याशिवाय कोण तिच्या हाऊस मौज करणार रे.
ते खरं आहे सरपंच.
जा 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 घेऊन जा ऍडव्हान्स तुला.
चल चल येऊ का?
हा हा.
कुठं चालले उषे?
काय नाही, आपलं गिरणीत दळण टाकलेलं ना ते आणायला चालले होते.
हा थांब, दरे 10,000 रुपये दिले तर सरपंचांनी दीपावलीचा ऍडव्हान्स बोनस म्हणून.
याचं काय करायचंय?
साड्या घे ना तुला.
नाही, साड्या नको मला. हे पैसे ना आपल्या संसारासाठी उपयोगाला येतील. माझं चुकलं, मी दुसऱ्यांकडे बघून ना जगायला लागले होते.
खरं सांगू, नवरात्रामध्ये 9 दिवस वेगवेगळ्या साड्या घालून आयुष्यामध्ये काही फरक पडत नाही, पण आयुष्यामध्ये पैसा जर नसेल ना तर लई फरक पडतो बघा. आणि राहिला प्रश्न नवरात्रीच्या उत्सवाचा, तर देवी नेहमी आहे ना चांगल्या लोकांना, म्हणजे चांगली कामं करणाऱ्या लोकांच्याच मागे असते ना.
<laughs> खरं आहे उषा तुझं. माणसाने नेहमी चांगलं वागावं, चांगलं बोलावं आणि चांगल्या माणसाच्याच पाठीमागे देवी वास करत असते.
मग काय. बरं ऐका ना, आपण ह्या पैशात ना एक गिरण घेऊ, म्हणजे आपले दळणाचे पैसे पण वाचतील.
हा. हा.
आणि शेजारी पाजारी लोक आहेत ना, मी त्यांना सांगते की आपल्याकडे गिरणी आहे म्हणून, म्हणजे काय होईल, ते आपल्याकडे दळण करायला आले की तेवढेच आपले चार पैसे वाचत जातील, है की नाही?
हायला. खरं आहे तुझं. विचाराने जर संसार केला ना तर जीवनातल्या सगळ्या अडचणी दूर होत्यात. पण एवढ्या पैशात गिरण येईन का?
अहो आता रक्षाबंधनला माझा भाऊ आला होता ना, तर त्यांनी मला साडी घेण्यासाठी पैसे दिले होते, तर मी काय साडी घेतलीच नाहीये.
हा.
म्हणजे हे 10,000 आणि ते 5,000 आहेत बघा, मग तेवढ्याच्यात येईल ना गिरण आपली.
हा, अरे रक्षाबंधन म्हणून आठवलं.
हा.
अरे सरपंचीनबाई नवरात्रीत 9 साड्या नव्हते घेत.
मग
वर्षभरातले जे सण आहेत ना, प्रत्येक सणाला एक एक साडी घ्यायची आणि तीच नवरात्रात 9 दिवस वापरायची, असं करीत होत्या त्या.
हा. हा. पाहिलं का, हुशार माणसं उगीच मोठे नाही होत, नाहीतर आपण खोळ्यागत बसलो भांडणं करत.
मग
बरं जाऊ द्या, चला स्वयंपाक तयार आहे, आपण जेवण करून घेऊ.
हा, चल.
इरसाल सारे झाले इथे गोळा, कॉम धाम नको यांचा टाऊक वर डोळा.